राज्यात सध्या महायुतीचं सरकार आहे. या महायुती राष्ट्रवादी, eknath shinde यांची शिवसेना आणि भाजप असे तीन पक्ष एकत्रितपणे सत्तेवर आहेत. परंतु गेल्या काही महिन्यात eknath shinde यांच्या पक्षाचे मंत्री वेगवेगळ्या कारणावरून नाराज झाल्याचं समोर आलंय. विशेषतः निधी वाटपाच्या मुद्द्यावरून शिंदे यांच्या मंत्र्यांनी उघडपणे नाराजी बोलून दाखवली आहे. या निधी वाटपावरून शिंदे आणि भाजपचे नेते एकमेकांसमोर आल्याचंही यापूर्वी पाहायला मिळालंय. असं असतानाच आता महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवून देणारी घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या पक्षाच्या सर्वच मंत्र्यांनी थेट बहिष्काराचं अस्त्र उगारलंय. शिंदेंच्या मंत्र्यांनी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीवर थेट बहिष्कार घातलाय. मिळालेल्या माहितीनुसार eknath shinde यांच्या पक्षाच्या मंत्र्यांमध्ये निधी वाटपावरून प्रचंड नाराजी आहे. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक होती. या बैठकीला सामान्यतः सरकारमधील सर्वच मंत्री उपस्थित असतात, परंतु आजच्या बैठकीला शिंदेंचे सर्वच मंत्री अनुपस्थित होते. या बैठकीला शिवसेनेचे फक्त eknath shinde हेच उपस्थित होते. सर्वच मंत्र्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीत नेमकं कोणत्या मुद्द्यावरून चर्चा झाली हे अद्याप समोर आलेलं नाही. मात्र शिवसेनेचा एकही मंत्री बैठकीला नसल्यामुळे वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं. सूत्रांच्या माहितीनुसार निधी वाटपावरून शिंदेंच्या मंत्र्यांमध्ये नाराजी आहे. याबाबत आपले मत मांडण्यासाठी त्यांनी फडणवीस यांची भेट घेतल्याचं बोललं जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडत आहेत. या निवडणुकीत स्थानिक पातळीवर शिवसेना पक्षाला मोठा फटका बसतोय. शिवसेनेच्या अनेक नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. नुकतेच कल्याण डोंबिवलीच्या अनेक माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. राज्यभरात भाजपत होत असलेल्या अशाच इन्कमिंगमुळे शिवसेनेत नाराजी असल्याचं बोललं जात आहे. यामुळे देखील शिंदे यांचे मंत्री नाराज असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आगामी काळात नेमकं काय घडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.